जेव्हा मित्रांनो, संपूर्ण देशात सगळीकडे प्रत्येक समाजात आम्हाला आमच्या हक्काचं आरक्षण मिळालं पाहिजे याच्या मागण्या सुरू आहे. कोणी आरक्षणाचा विरोध करत आहे तर कोणी आरक्षणाला समर्थनही देत आहे. परंतु मित्रांनो, आरक्षणाची व शिक्षणाची खरी गरज तर या व्हिडिओमध्ये दिसत आहे की यांनाच आहे. परंतु यांचे दुर्भाग्य असे आहे, हे फक्त मतदानाच्या वेळी हे लोक आठवतात, कारण की यांचा कोणी नेता नाही व कार्यकर्ताही नाही. तेव्हा मित्रांनो, आपल्याला काय वाटते, आरक्षणाची खरी गरज कोणाला हे कळवा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, फॉलो व शेअर करायला विसरू नका.